नमस्कार मी ॲडव्होकेट शिवाजी क्षीरसागर बार्शी आजच्या पत्रकार परिषदेचा विषय हा राजकीय नसून एक सामाजिक आणि बार्शीतील सर्व जनतेच्या जिव्हाळ्याचा म्हणजेच पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे हा प्रश्न सामान्य माणसापासून ते सर्वांच्याच साठी आहे हा नगरपालिकेचा आहे टॅक्स भरणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा हा प्रश्न आहे तर तुम्हाला सर्व पार्श्वभूमी चांगल्या पद्धतीने समजावी यासाठी मी तुम्हाला आजचा विषय समजण्यासाठी लिहून आणलेला आहे तो तुम्हाला वाचून दाखवतो हा महावितरण कंपनी जी आहे त्या महावितरण कंपनीला धडा शिकवण्यासाठी बार्शी नगरपालिकेने सोलापूर ग्राहक मंचामध्ये एक केस केली होती बार्शी नगर परिषदेकडून शंभर टक्के रक्कम भरून सुद्धा शहरातील जनतेची कामे वेळेवर महावितरण कडून केली जात नव्हती नगर परिषद महावितरणचा मोठा ग्राहक असून सुद्धा शहरातील स्ट्रीट लाईन वेळेवर दुरुस्त केले जात नव्हते पोल वाकले गंजले तरी ते उभा केले जात नव्हते रस्त्याच्या मधले काढून टाका म्हणलं तर काढून टाकले जात नव्हते अशा अनेक त्रुटी त्यांच्याकडून होत्या त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा आणि जिवाळ्याचा प्रश्न हा होता शहराला पाणी पुरवठा करणारी जी चांदणी जलशुद्धीकरण केंद्र येथे नगर एक्सप्रेस फीडरची मागणी करून सुद्धा नगर परिषदेला फसवून लिंक लाईन दिली होती व त्यामुळे वारंवार व्यत्यय निर्माण होत होता ही जी बाब आहे ती नगरपालिकेचे तत्कालीन विद्युत निरीक्षक अविनाश शिंदे जे आता नगर अभियंता म्हणून कामाला एक साताऱ्याला इथून बदली झालेली आहे त्यांनी माननीय आमदार दिलीप साहेब सोपल यांच्या तसेच नगराध्यक्ष योगेश सोपल साहेब आणि त्यावेळी गटनेते नागेश अक्कलकोटे होते त्यांच्या निदर्शनाला ही बाब आणली त्यावर आमदार सोपल साहेबांनी एक भूमिका घेतली आणि ती महत्वाची होती त्यांची भूमिका बाबा ग्राहक न्यायालयामध्ये आपल्याला जाता येईल का अशी त्यांनी विचारणा केली त्यावर ठरलं की त्या आपण इथं ग्राहक न्यायालयामध्ये दाद मागायची त्याप्रमाणे मग त्यांनी आमदार साहेबांनी सोपल साहेबांनी गटनेते अक्कलकोटे यांना असा एक ठराव नगरपालिकेमध्ये मांडा अशी सूचना केली कारण त्यावेळी सत्ता सत्ताधारी पक्ष आपलाच होता त्यांनी ठराव सूचना केल्यानंतर तारीख आहे पांडुरंग गोंदिल म्हणून एक मेंबर होते त्यांनी सभागृहामध्ये सूचना मांडली आणि दत्तात्रय शिंदे मेंबरने त्याला अनुमोदन दिलं आणि त्यावेळी असं ठरलं ठराव क्रमांक पंचाहत्तर दोन हजार नऊ प्रमाणे ॲडव्होकेट शिवाजी क्षीरसागर म्हणजे मी स्वतः आणि माझे असिस्टंट यू डी फरतडे मॅडम यांनी नगर परिषदेच्या वतीने वीज वितरण कंपनी विरोधात कायदेशीर लढाई करावी त्याप्रमाणे आम्ही ती केली आणि ती आम्ही जिंकली तर ती लढाई काय होती तर लिंक लाईन म्हणजे काय असतं इंडस्ट्रीयल फिडरवर जुनी लाईन वापरून जोडून देण्यात आली आम्हाला पैसे भरले होते एक्सप्रेस फिडर साठी आणि त्यांनी काम काय केलं एक जुनी लाईन वापरून फक्त आपल्याला कनेक्शन दिलं आता त्यानं काय होत होतं औद्योगिक वसाहत जी आहे त्यामधील प्रत्येक कामा करता लाईन बंद केली जात होती वास्तविक एक्सप्रेस फीडर हा सब स्टेशन पासून चांदनी जनशुद्धीकरण केंद्रापर्यंत येणे अपेक्षित होते बार्शी येथील जनतेला भरपूर प्रेशरने पाणी पुरवठा होण्यासाठी एक्सप्रेस फीडर बसवायचा होता आणि त्याची आवश्यकता होती चांदणी जनशुद्धीकरण केंद्रासाठी स्वतंत्र फिडर जोडण्याकरिता रक्कम पहा दहा पाच दोन हजार सात रोजी नगर परिषदेने आठ लाख त्रेसष्ट महावितरण कं कंपनीकडे त्यांच्याच कोटेशन प्रमाणे भरलेले होते मग कोटेशन मध्ये त्यांनी एक्सप्रेस फिडर शब्द वापरलेला असताना एक्सप्रेस फिडर न बसवता त्यांनी काय कशावर भागवलं एक जुनी लाईन दिली आपल्याला फक्त तर ही रक्कम काय झाली त्याच्याबद्दल आपल्याला काही सांगितलं नाही दोन हजार नऊ पर्यंत एक्सप्रेस फिडर बसवण्यात आला नाही मग त्यासाठी नगर परिषदेने ठराव सुद्धा केला होता महावितरणच्या कोटेशननुसार रक्कम जमा करून सुद्धा हा एक्सप्रेस फिडर का नाही बसवला म्हणून बार्शी नगर परिषदेने या वीज वितरण कंपनीच्या विरुद्ध सोलापूर येथील ग्राहक मंचामध्ये ग्राहक तक्रार क्रमांक तीनशे शहात्तर ऑब्लिक दोन हजार नऊ ही माझ्यामार्फत दाखल केली मी स्वतः त्यामध्ये काम पाहिलं त्या केसचा गुणदोषावर निकाल सोलापूरमध्ये सुद्धा पहिला निकाल अगोदर झाला होता आमचा आता मी सात आठ पंधरा हा सोलापूरचा फायनल निकाल लिहिलेला आहे मध्यंतरीच्या काळामध्ये काय झालं होतं की पहिल्यांदा निकाल झाल्यानंतर पार्टी आपल्यालाच गेली मुंबईच्या राज्य आयोगामध्ये राज्य आयोगामधून हेच मॅटर रिमांड झालं की नावामध्ये दुरुस्ती सी बी राहिलेलं नाही आता महावितरण झाले आणि विरोधी पार्टीला सुनावणीची संधी द्या असे दोन मुद्द्यावर आलं ते मुद्दे आम्ही पुन्हा काढले पुन्हा आपण जिंकलो पुन्हा गेलो पुन्हा जिंकल्याची तारीख ही आहे सात आठ दोन हजार पंधरा पुन्हा राज्य आयोगामध्ये गेलो राज्य आयोग मुंबई तिथे जे न्यायाधीश असतात ते उच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतात सोलापूर जिल्हा ग्राहक मंच यांनी महावितरण कंपनीला चांदणी जलशुद्धीकरण केंद्रावर एक्सप्रेस थिडर बसवण्याची कालावधी तीस दिवसाच्या करा असा आपण निकाल मिळवला होता आपण दोन हजार पंधरामध्ये सदरील आदेशाच्या विरोधात महावितरण कंपनीने मुंबई येथे राज्य तक्रार निवारण आयोग यांच्याकडे अपील केलं महावितरण कंपनीनं केलेल्या अपिलाची सुनावणी जस्टिस ए पी भंगाळे यांच्यासमोर झाली आणि बघा तारीख बघा तीस आठ दोन हजार अठरा रोजी जस्टिस भंगाळे यांनी महावितरणचे बार्शी नगरपालिकेच्या विरुद्ध केलेले अपील फेटाळून लावले आणि सोलापूर जिल्हा ग्राहक मंचाचा निकाल आहे तसा कायम ठेवला आणि एक्सप्रेस फिडर बसवण्याची कारवाई करण्याचे आदेश दिनांक तीस आठ अठरा रोजी मुंबई उच्च न्यायालयामध्ये आपल्यासारखा झाला मग जिल्हा ग्राहक मंच आणि राज्य आयोग या दोन्ही ठिकाणी आपण केस जिंकली होती आता तुमच्या माहितीसाठी सांगतो मी जिल्हा ग्राहक मंचचा अध्यक्ष म्हणून पाच वर्ष न्यायाधीश म्हणून काम केलेलं आहे त्यामुळे मला माहिती आहे की ग्राहक मंचाच्या निकालावर अपिलाची एकाच अपिलाची तरतूद तु आहे सेकंड अपील इज नॉट प्रोव्हाइडे दुसऱ्या अपिलाची तरतूद नाही करायचंच असेल तर रिव्हिजन करता येतं आणि ते दिल्लीला करावं लागतं मग ह्या महावितरण कंपनीनं या दोन्ही के फायडिंगच्या विरोधामध्ये दिल्ली येथे अपील केलं मग ह्या दिल्लीमध्ये जेव्हा अपील झालं त्याचा नंबर पडला पाचशे सहा ऑब्लिक दोन हजार एकोणीस तिथं रिव्हिजन पिटीशन त्यांनी केलं त्यानंतर मध्ये कोविडचा प्रसार झाला वर्षभर तारखा चालत नव्हत्या एकूण पंधरा ते सोळा तारखात दिल्लीला पडल्या बार्शी नगर परिषदेच्या वतीने दिल्ली येथे प्रत्येक तारखेला आम्ही हजर राहिलेलो आहे बार्शी नगर परिषदेची बाजू आम्ही मांडली शेवटी दिनांक बावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी या महिन्यात गेल्या महिन्यात बार्शी नगर परिषद व महावितरण कंपनी या दोन्ही बाजूंच्या वकिलांचा दीर्घकाळ युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर राष्ट्रीय आयोगाने बार्शी नगर परिषदेच्या वतीने करण्यात आलेला माझा जो युक्तिवाद आहे तो मान्य केला आणि महावितरणचे रिव्हिजन पिटिशन फेटाळून लावले आणि राज्य आयोगाचा निकाल कायम केलेला आहे निकालाची कॉपी मी सर्वांना दिलेली आहे या प्रकरणी बार्शी नगर परिषदेच्या वतीने जिल्हा ग्राहक तक्रार निवारण मंच सोलापूर राज्य ग्राहक निवारण मंच मुंबई राष्ट्रीय ग्राहक आयोग नवी दिल्ली या ठिकाणी काम पाहण्यासाठी विशेष वकील म्हणून माझी आणि माझे सहकारी युडी फरतडे यांची विशेष ठरावाद्वारे या नगरपालिकेने नियुक्ती केलेली होती सध्या त्या एक्सप्रेस फीडरची किंमत पंचावन्न लाख रुपयाच्या पुढे आहे आता तीनही ठिकाणी बार्शी नगर परिषदेचा विजय झालेला असल्याने महावितरण कंपनीला एक्सप्रेस फीडर बसवून द्यावाच लागेल तसे झाल्यास बार्शीकर जनतेला जास्त प्रेशरने पाणी पुरवठा होऊन पाण्याची समस्या काही प्रमाणात नक्कीच कमी होईल असा मला विश्वास वाटतो आता या महावितरण कंपनीनं आपण भरलेली जी रक्कम आहे त्यावेळी दोन हजार सात साली सुमारे नऊ लाख रुपयाची रक्कम आहे काय केलं या तपास यासाठी मी अँटी कडे तक्रार करणार आहे तसच बार्शीच्या जनतेचा पाणी पुरवठ्याचा मूलभूत अधिकार असताना सुद्धा महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी गेल्या अठरा वर्षापासून माझ्या बार्शीतल्या जनतेला पाण्यापासून वंचित ठेवले त्यामुळे ही केस मानवी हक्क आयोगापुढे सुद्धा मी स्वतः मांडणार आहे आणि तिथं मला निश्चित न्याय मिळणार याची मला खात्री आहे जबाबदार व्यक्तींच्या विरुद्ध ह्युमन राईट्स कमिशनमध्ये दाद मागणार अँटी करप्शनमध्ये माझ्या नऊ लाख रुपयेचं ह्या बार्शीतल्या जनतेचं काय केलं याच्यासाठी सुद्धा चौकशी मागणार ही केस जी आहे मित्रांनो ही माझ्यासाठी अत्यंत प्रतिष्ठेची होती माननीय आमदार दिलीपरावजी सोपल साहेब यांनी या केसमध्ये पहिल्यापासूनच जातीनं लक्ष घातलं मला येता जाता विचारणा करायची लग्नात सुद्धा माझ्या मुलाच्या एक्सप्रेस साहेब काय आल्याच्या लग्न तरी होऊ द्या तर साहेबांना पाणी म्हणलं की काय होतं तुम्हाला माहितीच आहे बार्शीकर जनतेचा आहे साहेब या केसच्या निमित्तानं भगवंत जागा असल्याची आणि जनतेचा मला इतका मोठा पाठिंबा असल्याची आणि आशीर्वाद असल्याची जाणीव पदोपदी झाली आणि एवढंच नाही मित्रांनो या केसच्या कामी मी कुठलाही पक्षपात न करता सर्वच पक्षाच्या नेत्यांना मग ते राजाभाऊ राऊत असतील किंवा विश्वास भाऊ बारबोले असतील या सर्वांना वेळोवेळी भेटलेलो आहे कारण सर्वांनुमते माझी निवड केलेली होती यामध्ये कुणी राजकारण केलं नाही याचा मला नक्कीच आनंद वाटतो विश्वास वाटतो सर्वांवर या कामामध्ये हे जे यश मला मिळालेलं आहे आपल्याला मिळालेलं आहे आप त्यामध्ये माझ्या ऑफिसमध्ये माझे सहकारी आहेत ॲडव्होकेट पवन क्षीरसागर आहे ॲडव्होकेट अक्षय बिडबाग आहे त्यांचे मला चांगलं सहकार्य लाभलं वेळोवेळी त्यांनी काही सायटेशन काढून दिले मी नगरपालिकेच्या पॅनलवर नसताना सुद्धा मला नगरपालिकेची बाजू मांडण्याची संधी सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांनी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि विशेष बाब तुम्हाला सांगायला मला आवडेल मला दोन वेळा रिझर्वेशन रेल्वेचं मिळालं नाही त्यामुळं मला प्लेननं जावं लागलं योगायोगाने मला खासदार ओमराजे निंबाळकर हे त्यावेळी कुठं पक्षाचं मला काय माहिती नाही पण माझी भेट झाली पवनराजेंची माझी चांगली ओळख होती त्यामुळं ओमराजेंची पण होती दिल्लीच्या एअरपोर्टवर त्यांची भेट झाली तेव्हा मला म्हणले की इकडं कसं काय बारशी आणि पाणी हा शब्द ऐकल्याबरोबर त्यांनी सुद्धा म्हणले काय अडचण आली दिल्लीमध्ये तर मला आवश्यक फोन करा तुमची सगळी सोय करतो त्यामुळे मी खास करून ओमराजे निंबाळकर खासदार साहेब यांचे सुद्धा मनापासून बारशीकरांच्या वतीने आभार मानतो आणि त्याचप्रमाणे सर्वच राजकीय नेत्यांचे मी आभार मानतो या केस बद्दलच काय असेल तर आपण मला विचारू शकता या केसमध्ये प्रामुख्यानं आपण काय मिळू त्या काळामध्ये हे जे अविनाश शिंदे होते त्यांनी त्या, त्या काळातल्या नगराध्यक्ष योगेश सोपल आणि आमदार साहेबांच्या अक्कलकोटेंच्या वगैरे सगळ्यांच्या मदतीनं हे जे छोटे छोटे कामं होते पण आपल्यासाठी मोठे होते ते खूप मोठ्या प्रमाणात करून घेतले आणि ते कंप्लायन्स रिपोर्ट हे कामं केलेत म्हणून ह्या महावितरण कंपनीने तसा रिपोर्ट कोर्टात दिला सुद्धा होता ग्राहक मंचालयामध्ये मग आम्ही काय केलं की ज्या कामांची तुम्ही पूर्तता केली त्या गोष्टी आम्ही सोडून दिल्या प्रामाणिकपणे ह्या पूर्तता झालेल्या आहेत पण मुख्य पुरवठा कुठला होता एक्सप्रेस फिडर तो आजही बसवण्यात आलेला नाही पण आता त्यांना ते चुकलेलं नाही बसवला तर सेक्शन चोवीस प्रमाण अरेस्ट वॉरंट काढून तुरुंगात बसवणार आहे तीस दिवसाची मुदत त्यांना आहे मला आता सर्टिफाईड कॉपी काढून एक्झिक्युशनची कार्यवाही लागते जस दिवाणी कोर्टात निकाल झाल्यानंतर आपण दरखास्त दाखल करतो ती कार्यवाही मी करणार आहे सांगितलं निश्चितपणे महावितरणची जबाबदारी आहे त्यांनी त्यांच्या त्यांच्या अधिकाऱ्यांवर काय करायची ती कार्यवाही करावी त्याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही आम्हाला एक्सप्रेस फीडर पाहिजे बस झालं त्यावेळेच्या किमती प्रमाणात पैसे भरलेले आहेत आपण आपल्याकडे कोटेशन आहे माझ्याकडे सर्व कागदपत्र दिल्लीतल्या केसचे आहेत सोलापूर पासून दिल्लीपर्यंत बोला एक शब्द सुद्धा नाही कदाचित त्यांचे जे दिल्लीतले वकील आहेत त्यांनी त्यांना माहिती तरी या केसची दिली का नाही हरलेली काय माहिती नाही आता ह्या पत्र आपल्या माध्यमातूनच एखाद्या वेळेस त्यांना समजलं तर समज अदरवाईज मी काय त्यांना बोलेलो नाही पुन्हा कुठून प्रशासनाकडून नगरपालिकेच्या ते प्रचंड सहकार्य प्रचंड मला कधीही असं वाटलं नव्हतं की मला वाटलं आता ही केस चालवायची म्हणजे दिल्लीला पंधरा सोळा वेळा जायचं वगैरे प्रत्येक तारखेला जवळपास पंधरापैकी दहा तरी तारखेला सोपल साहेबांनी फोन केलेले काय झालं हो साहेब गेलते का काय अडचण असली तर सांगा पाण्याचा प्रश्न आहे तुम्हाला बजेट काय असेल तुमचं ते पाठवा ते बिल वगैरे पाठवा मी लादायचो मला फक्त जाण्याने ते पैसे बाद झाले मला फीची आवश्यकता नव्हती साहेबांनी पहिल्यांदाच म्हणले होते बार्शी नगरपालिका आहे काय पाहिजे असेल तर मी आहे म्हणले मला कुठं अडचण आली नाही अं साहेब होते ढंगीओ त्यांनी सुद्धा ज्या मला गरज पडली त्या बिल पण दिले आणि त्यांना कधी कधी करावे लागायचे तर बार्शीतल्या नोटरी वगैरे असतात त्यांच्याकडे येऊन अॅफिडेव्हिट वर सहा केल्या आताचे सीओ साहेब आहेत त्यांनी सुद्धा अॅफिडेव्हिट दिलेलं आहे म्हणजे वेळोवेळी मला सहकार्य केले कुठेही अडचण कुणीही आणलेली नाही आहे असं मला वाटत कारण नागोबाच्या वाडीपासून तिथं बसवायचा होता असं तिथं ठिकाण ठरलेलं आहे जर ते तर निश्चितच फुल प्रेशर पाणी आलं असतं ना आम्ही सांगितलं ना त्यांनी दुसरी लाईन टाकून तिने औद्योगिक केली बुधवारी लाईन गेली की पाणी नाही मग एक्सप्रेस फीडर का नाही बसवलं तुम्ही मुद्दा हा तिथे तिथं आला होता दिल्लीमध्ये की तुमची ते लाईन ते म्हणायचे ती आम्ही ते टाकूनच दिले तिथं मग मी तिथं युक्तिवाद असा केला की एक्सप्रेस फीडर इज नॉट दी प्रोडक्ट ऑफ बी ऑर महावितरण इट हॅज टू बी परचेस्ड फ्रॉम समवेअर एल्स अँड इट इज युअर ड्युटी टू इन्स्टॉल इट दे शो मी द रिसीट फ्रॉम व्हेर यू हॅव ब्रॉट इट हे तुमचं प्रॉडक्ट नाही आहे एक्सप्रेस फीडर हे बसवायची जबाबदारी तुमची आहे तुम्ही तरी विकत आहे मग आम्ही पैसे भरल्यानंतर तुम्ही विकत कुठून आणलंय का ह्याची विचारणा दिल्लीमध्ये मी केली त्यांना विरोधी तुम्छ वकिलांना

सांगतो पहिला प्रश्न असा आहे की दोन हजार नऊ पर्यंतचा ही बाब पहिल्यांदा अविनाश शिंदे यांच्या निदर्शनाला आली आणि त्यांनी ही बाब सोपल साहेबांच्या आणि नगराध्यक्ष योगेश सोपल साहेबांच्या लक्षात आणून दिली आणि मग अक्कलकोटे वगैरे यांनी सगळ्यांनी मिळून ते गट नेते होते त्यांनी त्याच्यावर ऍक्शन घ्यायचं ठरवलं म्हणजे निदर्शनाला दोन हजार सात ते नऊ ही बाब आपल्याच आली नव्हती हे तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर दुसरं म्हणजे ह्यांच्यावर ग्राहक मंच कारवाई दुसरी काय करू शकत नाही आता मी सांगितलं की त्यांनी पैशाचं काय केलं त्याची कारवाई आपण वेगळी करू शकतो अँटी करप्शन कडे वगैरे आणि तिसरा काय हो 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 आपल्याला आदेश असा मिळालेला आहे आपल्याला आदेश असा मिळालेला आहे की महावितरणने तीस दिवसाच्या आत एक्सप्रेस फीडर बसवावा मग ते केवढ्याला झाला आता वाढलेली वा किंमत बसवायची जबाबदारी आप त्यांची आपला काही संबंध नाही पंचावन्नला मिळून एक्सप्रेस फीडर बसवा त्याच्या स्पेसिफिक काहीच म्हणायची गरजच नाही त्याच्यात कंटेमची कारवाई होती जेलमध्ये बसवायची कारवाई आहे एक्झिक्युशन आहे त्याच सक्त कारवाई आपल्याला जो आदेश मिळालाय तो महावितरण कंपनीचा आहे आता ही अंतर्गत बाब आहे त्यांची त्यांच्या कुठल्या अधिकाऱ्याला जबाबदारी फिक्स करायची किंवा कुणी त्या पैशाचा अपहार केलाय का त्या रकमेचं नेमकं काय झालं हे त्यांचं अंतर्गत बाब आहे आणि किंवा आपण अँटी करप्शन केल्यानंतर अँटी करप्शन वाले लागतील माग त्यांच्या लागणार आहे मी नक्कीच आहे मी स्वतः कंप्लेंट करणार आहे ते गाडेकरता कोण होते ना ते आमच्या एका डब्यातच आम्ही असायचो कधी कधी पण ते त्याचं कारण असं होतं त्याच कारण असं होतं की ही केस होती दोन हजार सात ची ज्यांनी पैसे घेतले ते लोकांच्या बदल्या झालेल्या असतील आणि फेस करायला जे येतात हे नवीन कंपनी आहे त्यामुळे त्यांनी काय माझ्यावर तसं कोणी काही केलं नाही एवढं सोपं पण नाही ना माणूस बघूनच करतात ते करतात एवढं सोपं नाही फक्त शेवटी की या सर्व विजयाचे श्रेय मी बारशीतील माझ्या जनतेला आणि आपलं ग्रामदैवत भगवंताला देतो आणि आपण सर्वांनी व्यवस्थित मला काय माझ्याकडून शंका वगैरे विचारून समाधान करून घेतलं

ते स्टेट आहे आहे अगदी बरोबर मग झाली आणि नगरपालिका हे टॅक्स पेअरचे पैसे तिथं भरत असते त्यामुळं आपण सगळेच ग्राहक झाले आपलं प्रतिनिधित्व नगरपालिका करते मग जिथं जिथं काही त्रुटी असतील तिथं नगरपालिका सर्व जनतेच्या वतीने कुठल्याही बाबतीत ग्राहक मंचात केस दाखल करू शकते मग तुम्ही सांगितलेला कुठलाही प्रश्न असला लाईटच्या संदर्भातला स्ट्रीट लाईट असतील पोल असतील पुजलेले पोल असतील रस्त्यात उभे केलेले पोल असतील कुठलेही कायद्यात अगदी बरोबर आहे ही कंपनी आहे आता एम एसीबीचं नाव बदलून महावितरण कंपनी केलं एकदा कंपनी म्हणल्यानंतर त्याच्यावर दाखल चारशे वीसचा संबंध नाही अँटी करप्शन मध्ये जाईल आपण चारशे वीस म्हणून करू शकत नाही ग्राहक मंचामध्ये न्याय मिळालेला आहे आपल्याला आता दुसरं दुसरी बाब राहिलेली काय इतके दिवस का लावले तर मी सांगितलं ह्युमन मध्ये एक जाणार आहोत आपण कंपनीच्या विरोधात व्यक्तीच्या नाही करणार ना दिलं नाही मान्य आहे मग त्याच्यासाठीच करायला लागलो ना पुढची कार्यवाही आपण ह्या पैशाचं काय केलं नागरिक सुद्धा जाऊ शकतात जिधिकार <laughs> <थाँ थाँ> <laughs> <transformed> <inaudible> शिक्षणाला त्या संदर्भात काही कारवाई करण्यात आलेली आहे का अजून म्हणजे त्यांचे प्रयत्न चालू आहे कुठेतरी ती कुर्डवाडी जवळ काही तिथपर्यंत आलेली आहे नवीन ते आम्ही त्याला हे जोडतो आणि हे करतो आता

त्याचं आता चालू होत नसते हे काय म्हणायचं प्रोसिडिंग हे आता कच्चा आलं ज्यांनी केलेलं आहे नगरपालिकेचं वेगळं आहे आणि ह्याच वेगळं आहे ते आता फायनल सहीला येईल माझ्या त्यावेळेस त्याप्रमाणे कारवाई करायची ज्यांनी आश्वासन दिले त्यांना आणि त्यांच्या वरिष्ठाला मी ते कळवणार किंवा हे तुम्ही करायचं मान्य केलंय ते करा अभय योजनेमध्ये थकबाकीचा प्रश्न मिटलाय ते आता ज्या दिवशी झालंय तिथून आता नगरपालिकेने ते पाठवायचं आहे त्याचं पूर्ण ते विश्लेषण आलेलंच आहे तुम्हाला वाचायला पण मी देतो नगरपालिकेत पण आलंय ते त्यांनी ठराव ते पाठवायचं सीओनी अभय योजना म्हणजे जे थकबाकीदार आहेत त्यांच्यासाठी बाबा पन्नास टक्के भरायचं का शंभर टक्के माफ त्याचा नगरपालिकेनं पाठवायचं आणि त्याच्यावर जर काही कुणाला ऑब्जेक्शन असेल तर त्यांनी परत घ्यायचं मंत्रिमंडळ जर भविष्यात नगरपालिकेच्या दिलच आहे की तुम्हाला दिवसात कॉपी द्यायला लावतो त्यांच्याकडून किंवा तुम्ही मागितलं तरी देतील हेच आलेलं आहे ना काय दिलं हा तुम्ही पत्र दिलं तर त्यांचा